दोघीचा सांगड घालून जर कधी आपल्या उत्पन्नात वाढ होत असेल तर ते शेतकऱ्याला करायला काय हरकत नाही. आणि ते होते जे माझ्या तर निदर्शनात झालं, मी स्वतःच वापरलंय आणि ते वापरलंही पाहिजे असं मला वाटतं,
हं. बरोबर.
हम्म.
कारण त्याच्यात एकशे टक्का वाढ आहे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये.
हं.
नाही, त्याच्यात वेगळेपणा असं जाणवला की निसवडच्या टायमाला त्याचा दंडा जास्त लांब येतोय बाहेर.
हा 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 हा
निसवडच्या वेळेस ते कंबळ जे येतंय ना तो खूप लांब दांडा येतोय आणि फण्यांमधलं अंतर बी जास्त वाटतंय पहिल्यापेक्षा.
हा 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 हा. आणि वादी?
वादे साईजी जास्त आहे.
हा, म्हणजे मी
तुम्ही वादी म्हणता, आमच्या भागात वादा म्हणता त्याला.
वाह!
फरक गाव फरक एवढा आहे.
असं द्या. <laughs> हा, मला काय म्हणायचंय बघा अं, पाटील साहेब, विषय कसा आहे की अं, विक्री करणं मार्केटमध्ये अं, खूप सोपं आहे, फसवणं बी मी म्हणतो खूप सोपं आहे.
हा.
फक्त अवघड आहे ती इमानदारी आणि आपुलकी, दावणं, बोलणं आणि बोलतो तसं तोलणं.
बरोबर.
आता तुम्ही केळी क्षेत्रातला किती वर्षाचा अनुभव आहे? मगाशी तर आपली चर्चा झाली, तुमची चौथी पिढी केळीतच आहे,
लय तीस पस्तीस वर्षाचा. हो, माझा पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. नाही तर माझ्या अगोदर तर आमच्या घराण्यामध्ये लय आमच्या आजोबापासून केली.
आहे का नाही? मग मला काय म्हणायचं बघा, तुम्ही आतापर्यंत केळी करताय, असं जे पिलबाग असेल किंवा अं, तुमच्या अभ्यासाने तुम्हाला हे असं वाटतंय का आपण जे मार्गदर्शन घेतलं, दोन रुपये जे लावले ते कारणी लागले बाबा?
शंभर टक्के वाटतच ना.
कारण
कारण विषय कसा आहे, आपण रा- हे हे जे सोडल्याच्या नंतर जे रिझल्ट येत आहे त्याचे, म्हणजे आपण जे देतोय ते खत, म्हणजे केमिकल जे वापरतोय आपण त्याच्यामध्ये रासायनिक खतं जे वापरतोय, वरतूनच आपण खतं फेकतो.
हम्म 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 हम्म
तुमचं खत सोडल्याच्या नंतर ते मात्र टाकलेलं जे रासायनिक खत आहे हे वाया जात नाही असं माझ्या निदर्शनात आलं. कारण त्या बागाची क्वालिटी सांगते,
हम्म हम्म.
कारण ते खत जे आहे ते परिपूर्ण त्याचा फायदा होतोय असं मला दिसून आलं.
हं, हं.
नाही,
मग आपला हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक उद्देश आहे. अगदी आनंद कुमार सुरोडे सर असतील, आमचे भगत सर असतील, आम्ही ही सगळी जी मार्गदर्शक आहेत ना, हे शेतकऱ्याच्या बांधापर्यंतच जाऊन हे सगळं आपण व्हिडिओ ही काढण्याच्या पाठीमागचा उद्देश आहे की जर पहिली अवस्था, आजची अवस्था आणि तुमचं मनोगत, जो पण शेतकरी अभ्यासू असेल तो शंभर टक्के मान्य करेल की हिथं सत्यता चाललेली आहे.
बरोबर
आणि आता शेवट जर बारीक अभ्यास केला तर शंका ही शंकाच आहेत, कोणाच्या अगदी शेवटपर्यंत नाही सुटलेल्या. आपण त्याच्यावर कोणाच्या शंकावरती आपण साल धरू शकत नाही की आता पण आम्ही कुठे उभा आहे.
येतातच आपण.
बरं, तुम्हाला आम्ही सकाळी आमच्या गाडीत घेतलं होतं.
हो,
बरं, आमच्याकडून काय असं फेल मार्केटमध्ये फेक बोलणं, समोरच्याला नादी लावणं.
नाही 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 हे प्रत्यक्षात मी पाहिलं डायरेक्ट प्लॉटवर जाऊन सनी वस्तुस्थिती आहे तुमची, तुमचं काही फेक नाही आहे खऱ्या अर्थानं.
हं.
म्हणजे ते ऍडव्हर्टाईज केल्याशिवाय बी लोकांना माहीत पडत नाही, पण नुसती ऍडव्हर्टाईज काही कामाची नाही, त्याचे रिझल्ट फार महत्वाचे आहे. आणि ते मी दोन चार प्लॉट तुमच्या सोबत आज बी फिरलो, पाहिले,
हम्म
हं, हं.
रिझल्ट आहे, तो काही प्रश्न नाही. सर्वांचे बाग आणि तेही शेतकरी समाधानी आहे ना, ज्यांचे आपण प्लॉट पाहिले ते
हं.
हम्म
हं.
मी समाधानी आहे, अशातला काही भाग नाही. आज तर आपण जो एक प्लॉट पाहिला तो तो डायरेक्ट म्हणजे गाडीच भरणं चालू आहे त्या शेतात.
हं.
हम्म हम्म कृष्णा तायडे सर.
हा, ते खातगाव डवरीचे ते त्याच्या शेतात गाडीच भरणं चालू आहे.
हम्म जामनेर.
आपण प्रत्यक्षात तो माल पाहिला कसा आहे, तर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे.
नाही नाही, ह्याचा उ- उल्लेख मी मुद्दाम का करतोय सर, विषय असा आहे
त्या शेतकऱ्याने मला वाटतं अं, म्हणजे हा सुरुवातपासून शेवटपर्यंत तो- तुमचं खत वापरलंय का तुमचं मार्गदर्शन घेतलंय.
पहिल्यापासून शेवट. सुरुवातीपासून. हम्म हम्म. हो, कंटिन्यू केलेलं.
हम्म.
मग
मी काही तुमचं पूर्ण मार्गदर्शन घेतलं नाही, मी फक्त वापरलंय तुमचं माझ्या माझ्या पद्धतीने मी बाकीचे खत जोडतोय.
<laughs> नाही नाही आपला उल्लेख असाच आहे पहिल्यापासून की तुमच्या पद्धतीत आपलं मार्गदर्शन याड आहे. असा विषय नाही की तुमचं सगळं बंद करायचं आणि फक्त वापरावा सोडायचं आणि बघा कसं काय प्लॉट आहे, असा शब्द आज बी नाही आणि उद्या बी नसणार आहे. आणि ज्या दिवशी असणार आहे ती जसं असणार आहे तसंच असणार आहे. आपण जर तुम्ही तुमच्या पद्धतीत ऍड करताय तर आम्ही चुकीचं का बोलू?
बरोबर.
जसं आहे तसं. मला काय म्हणायचं बघा, आज तिथं बी तुम्ही येताना आम्ही त्या शेतकऱ्यांना म्हणलं का साहेब आमच्या कंपनीत जाहिरात करण्यासाठी, आमची कंपनीची विक्री होण्यासाठी किंवा हे मार्केटमध्ये खपण्यासाठी आमच्यासाठी असं असं बोला, तिथं तरी त्यांना कोणाला
नाही
नाही, नाही.
शब्द आहे का? बरं तुम्हाला तरी आपण तिथनं इथपर्यंत आलो, काही वेगळी चर्चा आहे का सर?
नाही, तसं तशातला काही विषय
आता आपण दिवसभर फिरलो, मग सर आमच्या कंपनीची जाहिरात करण्यासाठी आता आपण जर दिवसभर एकत्र आहे तर सर तुम्हाला जरा वेगळं बोलावं लागेल, असा शब्द आहे का?
नाही नाही नाही.
मी इतक्यापर्यंत का उल्लेख करतोय सर? सत्यता दावणं, सत्यता दिसून देणं आणि तुमच्या मनाला स्पर्श करून मी तुमच्या मनातनं पुढं काढणं, ह्या पोर खेळ नाही मार्केटला चाललेला.
हो, शेतकऱ्यांपर्यंत सर
पण आपला छोटासा प्रयत्न आहे.
इतके दिवस खराब येणार आहे शेतकऱ्याला, पण तसं येऊ नये ह्या उद्देशानं आता शेणखत तर नाही टाकू शकत इतके,
नाही नाही
नाही.
कारण आपण जनावरच किती मोठे कमी करून टाकले, एवढं खत हा हा जनावर कमी खत नाहीये,
आपण ट्रॅक्टर वाढवले, जनावर कमी केले.
हं, हं.
एवढं खत आपण वापरू शकत नाही.
हा.
नाही.
मग आता अशा पद्धतीनं तुमचं ह्या प्रोडक्ट्सनं समजा आपलं दोघीचा सांगड घालून जर कधी आपल्या उत्पन्नात वाढ होत असेल तर ते शेतकऱ्याला करायला काय हरकत नाही. आणि ते होतेच आहे, माझ्या तर निदर्शनात झालं, मी स्वतःच वापरलंय आणि ते वापरलंही पाहिजे असं मला वाटतं,
हं. बरोबर.
हम्म.
कारण त्याच्यात एकशे टक्का वाढ आहे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये
हं. हं, हं.
मला काय म्हणायचंय पाटील साहेब, आता हा खूप मोठा तगडा अनुभव तुमच्याकडे झालाय थोडक्यात, की तुम्ही तुमच्या अभ्यासात वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन वापरून एक ज्ञानात भर टाकून घेतलेली आहे आणि हे सगळं समोर आहे आपल्या दोघांच्या पण.
एका एका शेतात.
आणि आपण एक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की ज्यांचे काय प्लॉट खालीवर झाले, वय खाल्ले, कुठल्या पण कंडिशनला असेल, अशा शेतकऱ्यांनी जर वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन वापरण्याचा निर्णय घेतला तर त्यांच्या पण प्लॉटमध्ये अशाच पद्धतीने बदल होतील. पण तुमचा वैयक्तिक गाढा अभ्यास आहे शेतीतला, तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना जे केळीतले तुमच्या जळगाव साईडचे, जामनेर, नंदुरबार, चोपडा जे काय असतील, अशा शेतकऱ्यांना तुमचा सल्ला संदेश अनुभवाला घेऊन ह्या वादी फणीत अंतर जे आहे कमळ मोठी पल्ल्यात ह्याला घेऊन तुम्ही एक वापरा बायो ऑरगॅनिक हे मार्गदर्शन शेतकऱ्यांनी स्वीकारलं पाहिजे का नाही स्वीकारलं पाहिजे, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय?
एकशे एक एकशे एक टक्का स्वीकारला पाहिजे, त्याच्यापासून फायदाच आहे. आपल्याला काही कोण्या शेतकऱ्याला फसवणं नाही,
हम्म.
बरोबर.
शेतकऱ्यांना शेत शेतकरी शेतकऱ्याला कशाला फसवीन हो, जे वस्तुस्थिती आहे ती आहे.
नाही.
तुमच्या कंपन्याकडून काय आम्हाला कमिशन भेटणार आहे?
वस्तू बरोबर. बरोबर.
तो काय विषय कशासाठी फसवायचा शेतकऱ्याला?
नाही, नाही, नाही. त्याचं कारण आणि वाचवू शकतो शेतकरी शेतकऱ्याला.
त्याचा त्याचा फायदाच आहे, नुकसान नाही.
हं.
त्याच्यापासून एकशे एक टक्का फायदा आहे. कारण जमीन बी रासायनिक खतं देऊन देऊन हालादीनच झाली.
हं, हं, हं.
हम्म हम्म.
जमिनीमध्ये तितकी पाहिजे तितकी ताकद राहिली नाही साहेब, कारण आपल्या बापदाद्यांपासून आपण रासायनिक खतं तिच्यात टाकणं चालू आहे.
बरोबर. करतोय.
सेंद्रियचा बी आपण शेणखताचा वापर करतो, पण ते जे पाहिजे जसं कुजवून हे ते अजून बी शेतकरी तितका डेव्हलप झालेला नाही, खूप कमी झाला आहे.
हं, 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 हं.
अजून पारंपरिक पद्धतीनं शेती करायला लागला आहे शेतकरी. आज हे ठिबकवर आता जवळपास या दहा बारा वर्षात शेतकरी आले, नाही तर पट्टा पद्धतीनं पाणी देऊन सनी शेती शेतकऱ्यांनी आजपर्यंत केली.
ठीक आहे. बरोबर. हो.
आपल्याला काय करायचंय आता, ह्या प्लॉटची आपण दुसऱ्या अवस्थेत शूटिंग काढतोय, आपल्याला तिसऱ्या अवस्थेची एक शूटिंग काढायची हार्वेस्टिंगच्या वेळी. का की आता जसं आपण कृष्णा तायडे सरांचा शेवटचा दिवस गोड व्हावा, आपला बी होणारच आहे, पण आपल्याला ती पण दावायची.
हम्म.
त्याचं कारण असं की शेतकऱ्यांना तिथपर्यंत विश्वास नेऊन सोडायचा आहे की एक आपण मराठी म्हणे की कोणाच्या जीवावर उड्या मारू. शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना आपल्याला एकच दिशा द्यायची की वापरा बायो ऑरगॅनिक तुमच्यासाठी एक अशी जबरदस्त टेक्नॉलॉजी आली की हिच्या जीवावरती तुम्ही उड्या मारू शकता, उत्पादन काढू शकता.
कंपनी.
हे जर निघालेल्या उत्पादनावरती तुम्ही इतर शेती खरेदी करू शकता, असं तुमचं उत्पादन निघू शकतं. पण विषय असा आहे की आज मार्केटमधून भरपूर काय प्रत्येक शेतकरी आणून वापरतोय आणि वापरत असताना पीक ज्यावेळेस अपेक्षित उत्पादन देत नाही त्यावेळेस त्यांनी इकडून तिकडून नातेवाईकाकडून मित्रमंडळीकडून केलेला सगळा उचका पाचका ज्यावेळेस पीक उत्पादन अपेक्षित देत नाही त्यावेळेस तो कष्ट करणारा लबाड ठरला जातोय.
हा.
आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्या वापरा बायो ऑरगॅनिकच्या माध्यमातून न्याय द्यायचा आहे, साक्षीदार त्याला तुम्हीच.
नाही, बरोबर आहे साहेब, पण आ- आजपर्यंतचा अनुभव सांगतो साहेब मी.
पण हम्म
हं.
मी मलाही पस्तीस वर्ष झाले शेतीला. माणूस माणसाशी गद्दारी करील, शेती माणसाशी गद्दारी करत नाही.
अजिबात
जितकं दे टाकलं ना तितकं ते देते, एकशे एक टक्का सत्य आहे.
देण्याचा प्रयत्न करत, फक्त माणूस इमानदारी कष्टाळू पाहिजे.
फक्त नैसर्गिक आपत्तीला तो नाईलाज आहे.
नाही त्याला कुठला
वादळ असीन, गारगोट असीन, याला काय करणार तुम्ही?
नाही.
नाही काय.
नाईलाज आहे. हे हे नशिबाचे भाग समजून चालायचं.
हम्म हम्म हम्म.
पण शेती काही तोट्यात जात बागायत ना.